नमस्कार मंडळी, Prabhas Kitchenमध्ये आज आपण अगदी हॉटेल किंवा ढाब्यावर मिळते तशी चटपटीत आणि तिखट अशी lasooni methi बनवत आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी कढईमध्ये चमचाभर तेल आपण घालूयात. सर्वात अगोदर मेथी आपण फ्राय करणार आहोत. तर पाव चमचा जिरे घालायचे, ठेचलेला लसूण घालायचा. लसणाचा थोडासा रंग बदलला, हलकासा त्याला सुवास आला की यामध्ये मेथी घालायची. मेथीची एक जुडी निवडून स्वच्छ धुवून मी इथे निथळून घेतलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर मेथी थोडी इथे चिरूनसुद्धा घेऊ शकता. तर मिनिटभर ही मेथी आपल्याला छान अशी परतून घ्यायची आणि लगेचच आपल्याला ह्या ठिकाणी गॅस बंद करायचा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा शेंगदाणे भाजून साल सोलून घेतलेले शेंगदाणे घालूयात. एक चमचा तीळ, एक चमचा बेसन पीठ. तीळ आणि बेसन हलकंसं भाजून मी इथे घेतलेले आहे. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून याची आपण बारीक अशी पेस्ट बनवून घेऊयात. आता आपल्याला त्याच कढईमध्ये तेल घालायचं आहे. तर हॉटेलसारखी रेसिपी बनवायची असेल तर थोडंसं तेल जास्तच घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये जिरे घालायचे. इथे मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. बारीक चिरलेला लसूण दोन ते तीन चमचे लसूणी मेथीमध्ये लसूण जरा जास्तच घातला जातो, तर या ठिकाणी मी लसूण घातलेला आहे. आता यामध्ये मस्त परतून झाल्यावर सुक्या लाल मिरच्या मी इथे घातलेल्या आहेत, त्यासुद्धा परतून घ्यायच्या आणि बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा कांदा जो आहे तो छान व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता लगेचच यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे, तो सुद्धा मी अगोदरच बारीक चिरून घातलेला आहे. तर आता टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही जिन्नस छान असे परतून झाले की यामध्ये आपण जी वाटलेली पेस्ट आहे ती सुद्धा आपण यामध्ये घालूयात. पेस्ट घालून झाल्यावर आपण मिक्सरच्या भांड्यात थोडंसं जी पेस्ट राहिलेली आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते आपण या ग्रेव्हीमध्ये घालूयात. थोडं आणखीनसुद्धा आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. तर या ठिकाणी आपण थोडंसं हलकं कोमट पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं परतून घेऊयात. तीन ते चार मिनिटांनी तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला यामध्ये लगेचच सुके पावडर मसाले घालायचेत. तर यामध्ये मी हळद घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट आपल्याला इथे घालायचं आहे, चमचाभर गरम मसाला आपल्याला इथे घालायचा आहे. हवे असल्यास धने जिरे पूड तुम्ही इथे घालू शकता. मस्त अशी याला चव येते. चवीनुसार मीठसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. मसाले खाली लागू नयेत यासाठी थोडंसं पाणी आपण पुन्हा एकदा यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित असं आपल्याला लगेचच यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर मस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला लगेचच परतलेली मेथी घालायची आहे. तर यामध्ये मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पालेभाजीला मीठ थोडं कमीच घालायचं. आता यामध्ये सांगितल्याप्रमाणे छान अशी ही ग्रेव्ही आपण परतून घेऊयात आणि जी आपण फ्राय केलेली मेथी होती त्या यामध्ये आपल्याला घालून घ्यायची. आता पुन्हा एकदा हे व्यवस्थित आपण छान असं परतून घेणार आहोत.
लागलंच तर यामध्ये तुम्ही पाणी वाढवू शकता. खूप घट्ट किंवा पातळ करायची नाही. दोन मिनटं शिजवून घेऊयात. दोन मिनिटातच आपली इथे भाजी शिजून तयार आहे. गॅस बंद करूयात. तर चवीला तिखट चटपटीत अशी lasooni methi पोळी, भाकरी किंवा भाताबरोबर सर्व करू शकता. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.